कान आतुर झालेत या बेलचा आवाज ऐकण्यासाठी, डोळेही आसुसलेत विद्यार्थ्यांनी भरलेलं शाळेचं मैदान बघण्यासाठी. जसे फुलांविना बागेला शोभा नाही, तसेच मुलांविना शाळेला शोभा नाही. पुन्हा एकदा या चिमुकल्यांचा किलबिलाट कानी यायलाच पाहिजे. आता तरी शाळा सुरू झाल्याच पाहिजे. तुम्हीच आहात शाळेचं मांगल्य, शाळेचं पावित्र्य आणि शाळेचं वैभव. तुमच्या विना रे बाळांनो आमचं सगळं जीवनच आहे बेचव. दोन वर्षांपासून कोऱ्या असणाऱ्या या पाटीवर आता अ आ ई गिरवायलाच पाहिजे. आता तरी शाळा सुरू झाल्या पाहिजे. कोरोनामुळे तुमची आमची ताटातूट झाली, तुम्हाविना शाळेची सर्व शानच गेली. कविता गायन, पाढे पाठांतर आणि खेळ, तुमच्यासोबत डब्बा खाण्याची ती वेळ. सकाळच्या परिपाठात राष्ट्रगीताचे, प्रार्थनेचे सूर आळवायलाच पाहिजे. आता तरी शाळा सुरू झाल्या पाहिजे. सगळं काही झालं सुरू, फक्त शाळाच बंद आहे. राष्ट्राची भावी पिढी निर्माणाची प्रक्रियाच बंद आहे. ऑनलाईन नको तर आता ऑफलाईन तुमची आमची भेट झाली पाहिजे. आता तरी शाळा सुरू झाली पाहिजे. आता तरी शाळा सुरू झाली पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. कविता जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुमचे अभिप्राय द्यायला विसरू नका. पुनश्च एकदा धन्यवाद.